Satara जिल्ह्यातील फलटण तालुक्याला काल पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यानंतर फलटणमध्ये बऱ्याचशा गावांमध्ये पाणी घुसलं. ओढ्या नद्या नाल्यांना पाणी जे आहे ते पुलावर आलं आणि त्यामुळं काही गावांचा संपर्क सुद्धा तुटला होता. आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीमुळं NDRF ला पाचारणा करण्यात आली. रात्री उशिरा NDRF ची टीम पोहोचली इथं आणि त्यानंतर आपल्या सोबत आता NDRF चे जवान आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, काल खूप मोठा पाऊस झाला फलटणमध्ये, तुम्ही पोहोचला, एकूण काय परिस्थिती आता?
काल जेव्हा अतिवृष्टी झाली त्यावेळेस आम्हाला जशी सूचना मिळाली, सूचनेनंतर लगेच 10 मिनिटात आम्ही तिथून मार्च केलं पुण्यावरून आणि इथं आम्ही रात्री 1 वाजता पोहोचलो. 1 वाजता पोहोचल्याबरोबर प्रशासनाचे सर्व अधिकारी इथं उपस्थित होते. त्यांनी आम्हाला सर्व व्यवस्थेची माहिती दिली, इथं कसा पाऊस आलेला आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की एक सस्तेवाडीमध्ये वाबळे वस्ती आहे, ती पाण्याने घेरलेली आहे आणि तिथं माणसाचा जीव धोक्यात आहे. तर त्यामुळे आम्हाला रात्रभर त्यांनी अलर्ट ठेवलं. रात्रभर आम्ही तेव्हा अलर्ट होतो, परंतु आम्ही इथं पोहोचल्याबरोबर पाऊस थांबला होता आणि नदीचं पाणी ओसरत होतं आणि गावातल्या लोकांसोबत सुद्धा प्रशासनाने चर्चा केली आणि त्यांना विचारलं की आम्ही तिथं NDRF वगैरे पाठवू का, तर त्यांनी सांगितलं की पाणी कमी होत आहे, आता आमच्या जीवाला काही धोका नाही आहे, त्यामुळे उद्या सकाळी ऑप्स करायचं ठरलं होतं. परंतु सकाळी पाणी खूप ओसरलं, तरीही सुरक्षेसाठी NDRF team आणि प्रशासनाचे अधिकारी वाबळे वस्तीला गेले, सर्व नागरिकांना भेटले आणि वाबळे वस्तीमध्ये सर्व कसं वातावरण आहे ते बघितलं होतं. तर बऱ्याच घरामध्ये पाणी गेलेलं होतं. स्वतः इथले MLA सुद्धा तिथं आले होते, तहसीलदार, प्रांत अधिकारी सर्व तिथं उपस्थित होते. सर्वांनी तिथं आमच्यासोबत तिथला सर्वे केला आणि तिथं आम्ही व्यवस्था त्यांची पाहिली की सर्वांचे जीव सुरक्षित आहेत.
एकूण आता सध्या काय परिस्थिती आहे? गावात कुठं बचाव कार्य करायची गरज आहे का, किंवा तशी गावात कुठं पाणी शिरलेलं आहे का अजून?
नाही, बाणगंगे नदीचं पाणी संपूर्ण ओसरलेलं आहे, ते आता आपल्या पात्रात वाहत आहे. तरी त्याचा पाण्यामध्ये करंट आहे, तरी नागरिकांनी पाण्यामध्ये जाण्याचं धाडस करू नये, परंतु जीवाला धोका होईल असं कुठली व्यवस्था नाही आहे आसपास.
एकूणच पावसाची परिस्थिती होती त्यावेळेस मोठ्या प्रमाणात इथं पाणी होतं, त्यामुळं NDRFच्या जवळपास 25 जवानांचं फलटणमध्ये आले होते रात्री उशिरा आणि आता सध्या या भागामध्ये सर्व परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. Omkar Kadam, Saam TV news, Phaltan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.